नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दिसत असलेला हा खड्डा टेंभोडे रोडवरील टेंभोडे गावाचा आहे. हा खड्डा. या खड्ड्यामध्ये काल रात्री एक दुचाकीस्वार जोरदार आदळला आणि साधारण 25-30 फूट लांब फेकला गेला. आपण बघू शकतो किती भयंकर हा खड्डा आहे. इथे या खड्ड्याचा अंदाज येत नाही बाईकस्वारांना. एखादी मोठी बस आली किंवा मोठं वाहन असेल तर रस्त्याच्या कडेने जात असताना या खड्ड्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे हा खड्डा लक्षात येत नाही आणि इथे अपघात घडतात. आपण बघू शकतो हा रस्ता, हे बघा. याच पाठोपाठ अशाच 2-3 बाईकस्वार आणि एक कार या खड्ड्यामध्ये आदळली होती. खरं तर हा PWDच्या अखत्यारीतील हा रस्ता आहे. PWD याकडे लक्ष देणार आहे किंवा नाही असा प्रश्न जनता विचारते. टेंभोड्यातील मेन स्टॉपवर हा खड्डा आहे, बघू शकतो आपण. याकडे PWD गांभीर्याने लक्ष देणार आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. आणखी किती अपघात इथे घडणार आहेत या गोष्टीची वाट बघते का PWD असा प्रश्न जनता विचारते.